राजकीय वैर विसरून ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येणं ही बातमी आहे की राजकीय भूकंप? काही दिवसांपूर्वी मतदार यादीच्या निमित्तानं भेटलेले उद्धव ठाकरे आणि raj thackeray आज शिवतीर्थावर पुन्हा एकत्र येत आहेत. निमित्त आहे मनसेच्या दीपोत्सवाचं आणि उद्घाटक आहेत खुद्द उद्धव ठाकरे. पण यामागचं राजकीय गणित समजून घ्या. ज्या दीपोत्सवावर गेल्या वर्षी आचारसंहितेचं उल्लंघन म्हणून तक्रार केली होती, त्याच कार्यक्रमात युटर्न घेऊन उद्धव ठाकरे का जात आहेत? भाजप विरोधातली लढाई सोपी नाही, म्हणूनच हा नवा अध्याय लिहिला जातोय का? चला या दोन भावांच्या एकत्र येण्यामागचे पडसाद आणि परिणाम काय आहेत ते पाहूया. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. लबाड लांडगं सोंग करतंय, लगीन करायचं ढोंग करतंय, ही म्हण आज महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अर्थात उबाठा गटाला तंतोतंत लागू होते. एकेकाळी ज्या दीपोत्सवावर त्यांनी थेट निवडणूक आयोगाकडे तक्रार केली, त्याच दीपोत्सवाचं उद्घाटन करण्याची वेळ आज उद्धव ठाकरेंवर का आली आहे? हा प्रश्न केवळ एक राजकीय घटना नाही, तर राजकारणातील संधी साधूपणाचा सर्वात मोठा पुरावा आहे. गेल्या काही निवडणुकांमध्ये सपाटून आपटल्यानंतर आणि अनेक निष्ठावान कार्यकर्त्यांनी पक्ष सोडल्यानंतर उद्धव ठाकरेंकडे आता कट्टर कार्यकर्त्यांची उणीव जाणवते. याच राजकीय पोकळीमुळे कट्टर विरोधक असलेला चुलत भाऊ raj thackeray यांच्याशी मतं मिळवण्याच्या उद्देशाने सलगी करण्याचे प्रयत्न उबाठा गटाने सुरू केलेत. या प्रयत्नात ते सोयीस्कररित्या हे विसरलेत की मागच्या वर्षी त्यांनी मनसेच्या याच दीपोत्सवावर काय भूमिका घेतली होती. ट्विस्ट बघा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं यंदाही छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर भव्य दीपोत्सव साजरा होतोय. आज सायंकाळी या दीपोत्सवाचं उद्घाटन होणार असून मनसेच्या निमंत्रण पत्रिकेत उद्घाटक म्हणून उद्धव ठाकरे यांचा उल्लेख आहे. पण या सोहळ्यामागचं राजकीय ढोंग महाराष्ट्र विसरलेला नाही. मागील वर्षीच्या विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान 21 ऑक्टोबर 2024 रोजी उबाठा गटानं राज्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे लेखी निवेदन देत याच दीपोत्सवावर धारदार आक्षेप घेतला होता. त्यांच्या म्हणण्यानुसार शिवाजी पार्क या सार्वजनिक स्थळावर मनसेला दीपोत्सव साजरा करण्याची परवानगी देणं हे आदर्श आचारसंहितेचं सरळ सरळ उल्लंघन होतं. इतकंच नाही तर उबाठानं मागणी केली होती की स्थानिक उमेदवार अमित raj thackeray यांच्या उपस्थितीमुळे या संपूर्ण दीपोत्सवाचा खर्च मनसे उमेदवाराच्या निवडणूक खर्चात समाविष्ट करण्यात यावा. तसेच बेकायदेशीर परवानगी देणाऱ्या महापालिका अधिकाऱ्यांवर सक्त कारवाई करण्याची मागणीही त्यांनी केली होती. ज्या कार्यक्रमाला नियमभंग आणि आचारसंहितेचे उल्लंघन ठरवून तो थांबवण्याचा प्रयत्न केला, त्याच मनसेच्या दीपोत्सवाचं उद्घाटन आज उबाठा गटाचे प्रमुख करणार आहेत. ही राजकारणाची कोणती सोयीस्कर भूमिका आहे? शिवाजी पार्कमधील स्थानिक जनतेलाही याचं आश्चर्य वाटतंय. राजकीय अडचणींमुळे आणि कार्यकर्त्यांच्या कमतरतेमुळे केलेली ही तडजोड उबाठा गटाला मतं मिळवून देईल का, की त्यांच्या संधी साधूपणावर अधिक शिक्कामोर्तब करेल? राजकारणात सोयीनुसार भूमिका बदलणं किती महत्त्वाचं असतं हेच या घटनेतून पुन्हा एकदा सिद्ध झालंय. राजकीय गरजेपोटी घेतलेला हा युटर्न तुम्हाला पटतो का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.